क्या बात है. जे लोक बाबासाहेबांचं खाऊन बाबासाहेबांशी गद्दारी करतात, सवलती घेतात बाबासाहेबांच्या नावानं, पण ज्यांना जयभीम घेण्याची लाज वाटते, सवलती खातात बाबासाहेबांच्या नावानं, आरक्षण घेतात बाबासाहेबांच्या नावानं, मोठ्या नोकरीवर जातात बाबासाहेबांच्या नावानं, आणि बाबासाहेबांचं नाव घेण्याची ज्यांना लाज वाटते ते आरामखोरांना माझं म्हणणं आहे काय, अरे थू लेंगा थू, अरे तुया जगण्यावर थू, अरे थू लेंगा थू, अरे तुया जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू रे, थू लेंगा थू, अरे थू लेंगा थू, अबे तुया जगण्यावर थू, अरे थू लेंगा थू, अरे खातोच बाबासाहेबाचं आणि जेबीत घेण्याची लाज वाटते बरं तुला. अरे थू लेंगा थू, अबे तुया जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू. अरे धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही, धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही, धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही, अरे समाजाचा असूनही दान देत नाही. धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. माझ्या बांधवांनो, जयंतीच्या कार्यक्रमासाठी काही मंडळी रात्रंदिवस हे करतात, वर्गणीसाठी फिरतात, माझ्या मायमाऊल्या सुद्धा कार्यक्रमासाठी धडपड करतात. परंतु काही काही महिला मंडळी बघा, बाबासाहेबांच्या पुण्याईनं सगळंच काही, पण आमचे जयंती कार्यकर्ते जेव्हा वर्गणी मागण्यासाठी गेले तेव्हा साहेब घरी नाही आहे, उद्या येतात. साहेब ऑफिसला गेले, संध्याकाळी येतात. संध्याकाळी गेले म्हणजे साहेब झोपले, उद्या येतात, उद्या. काही काही जणी तर बाबासाहेबांच्या जयंतीचे वर्गणी असते 2000 आणि हे देते 100. किती देते? वर्गणी असते 2000 आणि हे देते 100. मग त्याच्यात तू विचारते भोजन दान में क्या क्या.
वर्गणी असते 2000 आणि देते 100, ना त्याच्यात बी विचारते भोजन दान में क्या है. काही काही जण तर बाबा 100 रुपये वर्गणी देते, त्याच्यात चिंट्या बी, चिंटी बी, कमरीवर पिंट्या बी, पिंट्याची मम्मी बी, पिंट्याचे पप्पा बी. 100 रुपयात 5 जण, 100 रुपयात. क्या बात आहे. हा, आमच्या बेबीबाई, आमच्या मावशीकडून 500 रुपये भेटायचं, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 100 रुपया दादा, 100 रुपया. चिंट्या बी, चिंटी बी, चिंट्याचे पप्पा बी, चिंटीची मम्मी बी. हा, 100 रुपया, 100 रुपये वर्गणी असते 2000, येते ते 100. आणि त्याच्यातल्या त्याच्यात विचारते भोजनदान में क्या क्या है, त्या 100 रुपयात 5 जण. बरं, काही काही खाता तर खाता बांधून बी नेतात. नाही ते पिंट्याचे पप्पा ना ऑफिस मधून जरा लेट येणार आहे, त्यांच्यासाठी गिलासामध्ये कढी येते, कढी कढी. अहो चोनके, तू जेवला मी घरी जाऊन झोपला मी, तू उद्याची सोय लावून राहिली ते सांग ना चोनके. 100 रुपया. महिला मंडळी काही कमी नाही दादा. एखादीच्या नवऱ्यानं जर 2,000ची पावती दिली तर एवढे डोळे काढते ते, एवढाले एवढे द्यावं लागते का, एवढे बापा बापा एवढे द्यावं लागते का? तू साडी घे 5000ची, तू साडी 5000ची घे. आणि जयंतीला वर्गणी फक्त किती रुपये? 100 रुपये. बाबासाहेबांच्या पुण्यानं माझ्या मायमाऊल्यांना एक गोष्ट लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या पुण्यानं आज कसल्याच प्रकारची कमी नाही. आज तुमच्या अंगावर लाख लाख रुपयाचे दागिने आहेत, कपाटामध्ये 15-15 20-20 हजाराच्या साड्या आहेत, पण या 20 हजाराच्या मखमली साडीवर माझ्या मायमाऊली रमाईच्या फाटक्या लुगड्याचे उपकार आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही लोकांनी. आणि 100 रुपये वर्गणी देतच लाज नाही वाटे का तुला थोडीशी? म्हणून तर म्हणतोय की धम्म भगिनी बोले हा माझा नव्हे तिचा सत्कार आहे, म्हणून तर प्रणयच्या गळ्यात पुष्पहार आहे. तर ताई तू घातलेल्या 5000च्या मखमली साडीवर माझ्या मायमाऊली रमाईच्या फाटक्या लुगड्याचे उपकार आहे. धर्मा भीमामुळे पगार ते घरी, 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 धर्मा भीमामुळे पगार ते घरी. घरीच्या भीमा घेताना सरड्यावानी करी मग बाबासाहेबांच्या पुण्यानं प्रत्येक महिन्याला पगार, प्रत्येक महिन्याला. अगे शांता, काय म्हणते कांता, अगे शांता, माझ्या साहेबाला 60,000 रुपये पगार आहे. किती? ए बोला ना, नुसतं काय तोंड भात खाल दिलं का तुम्हाला? तो उपास धरून आल्या. काय काय जणी तर अशा बसले बिचाऱ्या, जशा उरावर गोटा ठेवून बसले तशा. हो, काय काय जणी नुसत्या नुसत्या वट वागुरासारख्या टकर टकर पाहून राहिल्या. बाजूची हसली तर तेही हसते, ही ही बाजूची वाजवली तर तेही वाजवते, ते कुदन तर तूही कुदतो. अरे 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 अरे, बाबासाहेबांच्या पुण्यानं 60,000 पगार. किती हजार? ए तिकडे मागच्या काहून काय झगडून आल्या का तुम्ही घरून? बोला ना, किती हजार पगार? हा, अगे शांता, काय म्हणते कांता, माझ्या साहेबाला 60,000 रुपये पगार आहे. किती? 60,000. पण मी जयंतीचा चंदाला फक्त 100 रुपये देते. मरणवर ढोंग्यात पाणी घेऊन काय फायदा तुला? बाबासाहेबांच्या पुण्यानं पगार किती? 60,000. जयंतीचा चंदा किती देते? 100 रुपये. मरण ढोंग्यात पाणी घेऊन का फायदा तुला? म्हणून तर ज्या लोकांना माझं म्हणणं आहे, अरे शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला कलंदर म्हणावे, अरे समजून उमजून चुका करतो त्याला बिलंदर म्हणावे. अरे 60,000 रुपये पगार घेऊन जयंतीचा चंदा 100 रुपये देतो, अशा आरामखोराला खानदानी दलिंदर म्हणावे. अरे बाबासाहेबांच्या पुण्यानं सगळ्या सवलती, सगळ्या योजना, जे पाहिजे ते म्हणलं ते बाबासाहेबांच्या पुण्यानं आम्हाला सगळं मिळालं. आज कसल्याच प्रकारची कमी नाही माझ्या बांधवांनो. परंतु परंतु काही काही लोक अजूनही स्वतः काहीच करत नाही आणि दुसरे कोणी करायला गेलं तर त्यांना करू देत. स्वतः काही करत. महिला मंडळी बी काही कमी नाही बापा. विहारात फक्त वंदनेले 2, 4, 5 जणी जाते, बाकीच्या मात्र जात. मग या बाकीच्या काय करते? यांचा काय उपक्रम आहे? हे आपली जिथं बसली तिथं आमाय तुले हे तशी म्हणत होती, हे तुले अशी म्हणत होती. हे बर हे कधी बुद्धविहारात ये 2-4 जणी बुद्धविहारात जाते आणि बाकीच्या मात्र आमाय ते पाय ना लई शायनी झाली ते, हो ते लई शायनी झाली ते बुद्धविहारात चालली ते. आणि तू काय करत तू आहे चोलके आग लागे.
हे आपली जिथं बसन तिथं हे तुले अशी म्हणत होती, ते तुले तशी म्हणत होती, हे इच्छी चोनकी तिथं, तिची चोनकी तिथं, आग लावे आग लावे झगडे लावे. महिला मंडळींना लई बेकार उपक्रम आहे दादा, लई बेकार. बाजूच्या घरी जर झगडा चालू असेल ना, भीतीला कान देऊ देऊ ऐकते, भीतीला कान देऊ देऊ ऐकते. आणि मग झगडा मगडा झाल्यानंतर मोठा मोठा खसून आम्हाला मारलं का हो तुम्ही, आम्हाला धुमकी मारली की झापड मारली, तू आपलं पाय ना बिचारे, तू आपलं पाय, हे आपलं पाहत नाही. महिला मंडळीने झगड्यामध्ये लय मोठा इंटरेस्ट, सगळ्यात जास्त इंटरेस्ट झगडामध्ये असेल तर महिला मंडळी. आता मी पाहून घे काय काय जणी अशा बसले बिचाऱ्या, हो एकदम विचारात. आता दोघी तिघीचा झगडा होते, थांब की तुला पाहतोच नाही, तिथं बरोबर जोर निघते तुमचा. म्हणून तर माझं म्हणणं आहे, ज्या ज्या बाया बुद्धविहारामध्ये जात नाही त्यांले त्यांले माझं काय म्हणणं आहे, आगे थू बाई थू, ए सोनके आग लावे इस्तो लावे, आगे थू बाई थू, आगे तुया जगण्यावर थू, आगे थू बाई थू, आगे तुया जगण्यावर, आगे थू बाई थू, आगे तुया जगण्यावर थू, आगे बाबासाहेबाला विसरली तू गे विसरली तू.
बाबासाहेबांना विसरली तू ग, बाबासाहेबांना विसरली तू ग, बाबासाहेबांना विसरली तू ग, बाबासाहेबांना विसरली तू ग, बाबासाहेबांना विसरली तू ग,
ज्या ज्या महिला मंडळी बुद्धविहारात गेल्या नसेल त्यांना आपल्याकडून माफी, आजचे दिवस माफी. पण आता घरी गेल्यानंतर तुम्ही आपल्या घरच्या माणसाला सांगा, हो मी विकास भाऊचं गाणं ऐकून आली, आता मी प्रत्येक रविवारी बुद्धविहारामध्ये जाणार आहे, तुम्हाला पटत असेल तर राहतो ना, बॅगात कपडे भरतो ना मन बोंबलत तसा. आणि एवढं सांगून बी ज्या ज्या बाया बुद्धविहारामध्ये जाणार नाही त्यांच्यासाठी आगे थू बाई थू, ए चलके हे तुला तशी म्हणत होती, ते तुला तशी म्हणत होती, आगे थू बाई थू, आगे तुया जगण्यावर थू, आगे बाबासाहेबाला, असं तुम्ही म्हणायचं आहे आता.
ज्या ज्या बाया बुद्धविहारात येत नाही तिच्या घरी 10-15 जणीनं जा, एकटीनं जाऊ, कारण तुमच्यापेक्षा समोरची तयार असेल तर तुमचाच मसाला काढून टाका ते. म्हणून एकटीनं जायचं, 10-15 जणीनं जायचं, मग तिला म्हणायचं आ इकडे इकडे झाकण जुने चोलके इकडे, आणि मग तिला म्हणायचं आगे थू बाई थू, आगे तुझ्या जगण्यावर थू, आगे बाबासाहेबाला विसरली तू गे. हमारे बड़े भाई बादल भाई यहाँ पर आए हैं, मैं कमेटी की तरफ से उनका बहुत बहुत स्वागत करता हूँ. एक बार हमारे बादल भाई के लिए जरा जोरदार तालियां हो जाए. आणि काय म्हणणं आहे, अरे तू बाई तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरली तू गे विसरली तू गे. आणि कमलाकरजी गेडाम साहेब, राजूजी गेडाम यांच्याकडून 200 रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे, धन्यवाद. आणि काय म्हणणार माझ्या बांधवांना ऐकावं, अरे स्वाभिमाना विकतो लेका बाबा भीमा पाटी, स्वाभिमाना विकतो लेका बाबा भीमा पाटी,
स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी,
अरे स्वाभिमाना विकतो लेका बाबा भीमा पाटी,
स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी,
अरे स्वाभिमाना विकतो लेका बाबा भीमा पाटी. बाबासाहेब बोलून गेले सारं काही विका पण भान विकू नका. अरे बहुजनवादी महापुरुषाची जाण विकू नका. अबे वेळ पडल्यास आपलं घरदार विकारे, पण दारूच्या बाटलीवरती मतदान विकू नका.
स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी, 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 स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाटी,
स्वाभिमाना विकतो लेका बाबा भीमा पाटी, स्वाभिमाना विकतो लेका बाबा भीमा पाटी, आणि कुत्र्यावर हिंडतो लेका दारू बोटीसाठी म्हणून
बाबा विसरला तू रे विसरला तू, तू लेका तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला तू, तू लेका तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला तू, तू लेका तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला तू.
कारण आमच्यातले माणसं बी काही कमी नाही दादा. बाबू मेरा बडा बेटा थोडस आमच्यातले माणसं बी बिलकुल काही कमी, कारण दोन चार लोक जर चांगलं काम करत असेल तर ते बाकीच्याला चांगलं दिसो. हे स्वतः काही करत नाहीत तर दुसऱ्याला काही करू देत नाही. काही काही लोक जयंती मंडळाचे कार्यकर्ते जर जयंतीचं काम करत असतील तर बाकीच्या लोकांना ते चांगलं दिसत नाही. बाकीचे लोक काय म्हणते, बऱ्याच झाले ते रिकामे आहेत, ते काम नाही ते, तुले लय काम आहे रे खरकट्या तोंडाच्या. हे स्वतःही काही करत नाहीत ना दुसऱ्याला काही करू देत. हे निवड फक्त काड्या करायचे काम, गोटे टाकायचे, निवड फक्त काड्या करायचे काम. मग अशा लोकांना माझं म्हणणं आहे, जे लोक फक्त अक्कल वाटायचं काम करतात, मावशी काही काही लोक फक्त अक्कल वाटायचं काम करतात, स्वतः काही करत फक्त अक्कल. हे असे करायला पाहिजे होते, ते तसे करायला पाहिजे होते, हे असे करायला पाहिजे. तू काय आलू शिलतस का रे घरी? तू कोण नाही तू काय करतस, तू काय करतस? हे स्वतः काही करत नाहीत ना दुसऱ्याला काही करू देत. म्हणजे अक्कल वाटणाऱ्या लोकांना माझं म्हणणं आहे काय, अबे तुले का तू का अक्कल वाट्या, अबे तुले का तू, अबे स्वतःची धू. हे फक्त अक्कल वाटते. हे असे करायला पाहिजे होते, ते तसे करायला पाहिजे होते, बलांड नमकं डिचकत तू नाही तरी खरकटे तोंडाचे. हे स्वतः काही करत नाही, फक्त अक्कल वाटायचे कामं करते. अशा लोकांना माझं म्हणणं आहे काय, अबे तुले का तू, अबे स्वतःची धू, अबे तुले का तू, अबे स्वतःची धू, अबे दुसऱ्याची पाहिले धुतस तुले. हा तिकडे तिकडे ते माझी बाई ते बी माझ्याजवळच आहे ना, टेन्शन नको घेऊ. हा पण अबे तुले का तू, हे असे करायला पाहिजे होते, ते तसे करायला पाहिजे होते. आपली खरकटीच, हे आपली खरकटीच, पण लोकांना नुसती अक्कल, हे असं करा तसं करा. मग अक्कल वाटणाऱ्यांना माझं म्हणणं आहे काय, अबे तुले का तू, अबे स्वतःची धू, अबे तुले का तू, अरे का खरकट्या तोंडाच्या, अबे तुले का तू, अबे स्वतःची धू, अबे दुसऱ्याची पाहिले. कारण बाबासाहेबामुळे पोट भरतोय र, बाबासाहेबामुळे पोट भरतोय र, लेका लाजी लाजी जय भीम करतोय.
भीमामुळे पोट भरतोय, भीमामुळे पोट भरतोय, भीमामुळे पोट भरतोय. आमच्या ऋषिताई, आमच्या छोटे ताई करून 500 रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे. आणि काय म्हणणं आहे, बाबासाहेबामुळे पोट भरतोय र, चांगला मटन बिर्याणी तोडतोय र. अबे खातच बाबासाहेबाच्या नावाचं आणि जय भीम घेण्याची लाज वाटते रे तुला. ज्यांना ज्यांना जय भीम घेण्याची लाज वाटते त्या त्या आरामखोरांना माझं म्हणणं आहे की गौतम के चरणों में झुकता हूं मैं 3 बार, गौतम के चरणों में झुकता हूं मैं 3 बार, सभी महापुरुषों को वंदन करता हूं मैं 3 बार, कोई जय भीम वाला मिले तो जय भीम करता हूं मैं हर बार, और जो जय भीम वाला होकर जय भीम ना करे अरे उसके मुंह पे थूकता हूं मैं 3 बार. आणि या गीताचा शेवट सादर करते बांधव नाही का बघ, बुद्ध बुद्ध सांगतो फक्त आपसात.
बुद्ध बुद्ध सांगतो हो फक्त आपसात, बुद्ध बुद्ध सांगतो हो फक्त आपसात, बुद्ध बुद्ध सांगतो हो फक्त आपसात.
इकडे नागपुरात आले म्हणजे मोठ्या मोठ्या जय भीम भाऊ, जय भीम भाऊ, बुद्ध बुद्ध बापा बापा. आज तिकडे पुण्याले मुंबईमध्ये गेले की नाही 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 आम्ही ते नाही ते नाही, आम्ही वरच्या जातीचे, वरच्या मारोळे कोंबडे लागतोय. अगं कुठं बी राहा पण जात लपून राहू नका, जय भीम विसरून राहू नका. ज्या दिवशी तुम्ही ना जय भीम घेणं सोडलं त्या दिवशी तुमच्यात आणि कुत्र्यात काही फरक नाही, लक्षात घ्या. ज्या दिवशी तुम्ही बाबासाहेबाचा जय भीम घेणं सोडला त्या दिवशी तुमच्यात आणि कुत्र्यात काही फरक नाही, एक लक्षात घ्यायचं. अरे घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याने. अरे वो मर्द की तरह अगर लड़ा नहीं होता तो ये ताज तेरे कदमों में पड़ा नहीं होता. अरे ये जातिवादी तूफान कब से तहस नहस कर देता हम जय भीम वालों के बस्ती को, अगर चट्टान बनकर मेरा भीम अगर खड़ा नहीं होता.
थोड़ा सा बड़ा दोनों कोरस के माइक थोड़ा सा बढ़ा है ना? नहीं नहीं, बात क्या है दादा, ये पुलिया के नीचे है ना इसमें, तो उसके हिसाब से बढ़ाया बोलते हैं। तुम्हारे हिसाब से ठीक है क्या? तुम्हारी आवाज नहीं आ रही मेरे तरफ? हा, बाबासाहेबामुळे पोट भरतोय.
भीमामुळे पोट भरतोय,
अरे शेवटचं कडवं सादर करतो बांधवांनो. अरे बुद्ध बुद्ध सांगतो फक्त आपण साथ, बुद्ध बुद्ध सांगतो फक्त आपण साथ, बुद्ध बुद्ध सांगतो फक्त आपण साथ, आणि कॉलनीत राहताना लपवितो जात म्हणून. बाबासाहेबाला विसरला तू. जे लोक बाबासाहेबाला विसरले त्यांना अजून चार वेळी सादर करतो. माझ्या बांधवांना लक्ष देऊ नका. की न्यायी त्याला म्हणावे तो अन्यायावरती गाव चालवतो, कार्यकर्ता त्याला म्हणावे जो एका पथाने गाव चालवतो. अरे हवा पाहून किंवा मांडणारे लय भेटतील रे, पण खानदानी मर्द त्याला म्हणावे जो बाबासाहेबाचे नाव चालवतो.
बाबा.